नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार मुलगे मळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक तेरा जानेवारी उद्या सकाळपर्यंत हवामान अंदाज. आज राज्यात अधूनमधून वारे वाहतील. तसेच आज कोकण, मुंबई व उपनगरात डहाणू, पालघर, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, परभणी, जालना, संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, बेळगाव, सातारा, पुणे या जिल्ह्यात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. या जिल्ह्यापैकी काही जिल्ह्यात त्या जिल्ह्याच्या एखादे दुसरे ठिकाणी अचानक स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या त्या भागापुरते पावसाचे थेंब किंवा तुरळक ते हलक्या पावसाच्या सरी पाच ते दहा मिनिटे पडण्याची शक्यता राहील. असेच हवामान उद्या दिनांक चौदा जानेवारी रोजी राहील. दिनांक पंधरा जानेवारी रोजी राज्याच्या दक्षिणेकडील म्हणजे नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, बेळगाव तसेच कोकणात तसेच सातारा, पुणे या जिल्ह्यात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. पावसाची शक्यता नाही. राज्याच्या इतर भागात हवामान स्वच्छ, सूर्यप्रकाश असे राहील. काल दिनांक बारा जानेवारी रोजी मला मिळालेल्या माहितीनुसार धाराशिव जिल्ह्यात तुळजापूर तालुक्यात कामठा गाव येथे काल हलका पाऊस पडला आहे. तसेच हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर, गाव पट्टणकडोली येथे काल काही ठिकाणी पावसाचे थेंब व काही ठिकाणी तुरळक सरी पडल्या आहेत. तसेच कोल्हापूरजवळील निपाणी या शहरात पण हलका पाऊस पडला आहे. अजून इतर भागातील पावसाच्या बातम्या मिळायच्या आहेत. तसेच आज दक्षिणेकडील तामिळनाडू, कर्नाटक, केरळ या राज्यात बऱ्याच ठिकाणी मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. सदर आज स्थानिक वातावरणानुसार ज्या जिल्ह्याच्या भागात तुरळक ते हलक्या पावसाची सरी पडल्या तर त्याची माहिती द्यावी ही विनंती. तसेच दिनांक सतरा जानेवारीपासून पुढील दोन ते तीन दिवस खानदेश, नाशिक, डहाणू, पालघर, मुंबई व उपनगरात, कोकणात तसेच पुणे, सातारा, अहिल्यानगर, कोल्हापूर, संभाजीनगर येथे थंडीचे प्रमाण जास्त राहणार असून त्यापैकी राज्याच्या पश्चिम भागात थंडीची लाट दोन ते तीन दिवस राहण्याची शक्यता राहील. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.